Regime म्हणजे पद्धत. सो नवी पद्धत आणि जुनी पद्धत अशा दोन प्रकारच्या टॅक्स पद्धती आता येत्या काळात आपल्याला असणार आहेत. आता या दोन्ही एकत्र का चालू ठेवल्यात? तर सरकारला पाहायचं, आपण म्हणतो ना विकसित भारत, सो विकसित भारतात किती जण असे आहेत की जे आपल्या आयुष्याचा चार्ज स्वतः घेऊ शकतात, आपल्या आयुष्याची रिस्पॉन्सिबिलिटी ओळखून स्वतः घ्यायला तयार आहेत. म्हणजे काय, तर स्वतःचं घर मालकी तत्वावरती विकत घेणं, आपल्या मुलांना चांगलं शिकवणं, त्यासाठी ट्युशन फीज ज्या होत्या त्या देखील 80C मध्ये येत होत्या. तसंच आपण अडल्या नडल्याला आपल्याकडे दीर्घ मुदतीच्या काळातली गुंतवणूक असावी, रिटायरमेंटची तजवीज करता यावी म्हणून 80C अंतर्गत गुंतवणूक होती. तसंच NPS अंतर्गत आपल्याला पेन्शनसाठी गुंतवणुका करता येणार होत्या. या सगळ्या गोष्टी का होत्या की you should understand your responsibility, आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही घेताय, सो ह्यासाठी एक टॅक्स बेनिफिटचं चॉकलेट तुम्हाला द्यायचं. पण जर आता आपण आपला मुलगा कॉलेजमध्ये आला आणि तरी सुद्धा जर चॉकलेट मिळालं तरच मी अभ्यास करीन असं म्हणत असू, तर ह्याला काय आपण विकसित भारत म्हणता येईल का? विकसित भारत म्हणजे काही फक्त मोठी मोठी इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट मोठी झाली असं नाही. आपण नागरिक म्हणून कसे विकसित होतोय हा देखील विकसित भारताचा एक सगळ्यात महत्वाचा निकष आहे. आणि तो पाहण्यासाठी म्हणून दोन्ही गोष्टी चालू ठेवून सरकार पाहणार आहे की किती जण सेव्हिंग्स पण करतायत हा आपल्या प्रकारे या 80C अंतर्गत किंवा वेगवेगळे डिडक्शन्सचा वापर जरी केला नाही केला तरी इतर सोर्सेस मधल्या इन्व्हेस्टमेंट्स हे करताय तुम्ही की नाही करताय, की जर डिडक्शन मिळत नाहीये न्यू टॅक्स रिजिम मध्ये, सो तुम्हाला सगळेचे सगळे पैसे पण काढून घेता येतात. अनेकांना तर आपला PF BS सुद्धा कापू नका, आम्हाला पूर्णच्या पूर्ण घेता येईल असं म्हणून जर तरुणाई सगळेचे सगळे पैसे काढून घेऊन खर्च करून मोकळी होत असेल, उद्यासाठी काही पैसेच ठेवणार नसेल, टॅक्स बेनिफिट नाही तर कशाला पैसे ठेवायचे त्यात, असं म्हणत असू तर आपण कॉलेजमध्ये जरी आलो असलो तरी सुद्धा आपल्याला टॅक्स बेनिफिटचं चॉकलेट नसेल तर आपण आपली आणि आपल्या कुटुंबियांची जबाबदारी घ्यायला अजून विकसित झालं नाही होत असं दिसेल. आणि सरकार त्याच्यातनं पुढे जाऊन त्याची धोरणं अजून आखू शकेल की ह्यांना अजून शहाणपण आलेलं नाहीये, अजून विकसित व्हायला आपल्याला बराच वेळ आहे, अजून काय करावं लागेल हे कळेल. सो म्हणून दोन्ही मार्ग चालू ठेवलेत सो that data कळेल, डेटा येईल आपल्याकडे आणि त्या बेस्ड ऑन डेटा गव्हर्नमेंटला पुढचं टॅक्स धोरण आखता येणं शक्य आहे. पण एकंदरीत पाहता हळूहळू सरकारला हे टॅक्स बेनिफिटचं जे चॉकलेट दिलं जायचं, हे टॅक्स बेनिफिटचं गाजर दिलं जायचं, हे हळूहळू काढून घ्यायची इच्छा आहे. So that you will take responsibility of your life, your family, then only it is Viksit Bharat.
Sanvedan.